संत बाळूमामा बघा नंबर 17 कारभारी लहूदादा लेंगरे ही पालखी संतोष गावडे यांच्या शेतामध्ये आहे. भक्तांनो, आलोय आपण आरतीला. आज 1 मार्च 2025. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्वी. जय देव जय देवा. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्वी. जय देव जय देवा. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्वी. जय देव जय देवा. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, अरे देव तुझ रामा. जय देव जय देवा. जय देव देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, अरे देव बाळू तुझ कैवल्य धामा, जय देव जय देवा. जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, अरे देव बाळू तुझ कैवल्य धामा, जय देव जय देवा. जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, अरे देव बाळू तुझ कैवल्य धामा, जय देव जय देवा. जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, अरे देव बाळू तुझ कैवल्य धामा, जय देव जय देवा. कालिंग डांगन वंदन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमी आलिंगन आनंद भोजन बाळू बाळू नमने नमा. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो, तुम्ही हो विद्या तुम्ही हो, तुम्ही हो सर्व मम देव देव. कायेन वाचा मचेन्द्रियैर्वा गुजात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळू हरे देव मामा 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 हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळू हरे देव मामा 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 हरे हरे. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री गुरु मुळे महाराज की जय. श्री अर्चनाथ महाराज की जय. विठ्ठल गिरजाच्या नावानं, मायबाच्या नावानं, माडीबाईच्या नावानं, मरगुबाईच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
चांग भले. चांग भले. चांग भले. चांग भले. जय बाळूमामा. जय बाळू. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भले. बाळूमामांच्या देवा घोड्याच्या नावानं चांग भले. जय बाळूमामा. नम शिवाय, नम शिवाय, बाळू मामा नम शिवाय. नम शिवाय, नम शिवाय, मोळे महाराज नम शिवाय. मोळे महाराज नम शिवाय. नम शिवाय, नम शिवाय, हलसिद्धनाथा नम शिवाय. नम शिवाय, नम शिवाय, मेंढे माऊली नम शिवाय. नम शिवाय, नम शिवाय, विठ्ठल बिरदेव नम शिवाय. नम शिवाय, नम शिवाय, पंढरीनाथा नम शिवाय. नम शिवाय, नम शिवाय, बाळू मामा नम शिवाय.
बाळू मामा नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, मोळे महाराज नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय,
नमः शिवाय मेंढी माऊली नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, मेंढे माऊले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, मोळे महाराज नमः शिवाय.
मुळे महाराज नमः शिवाय.
मोळे महाराज नमः शिवाय.
मुळे महाराज नमः शिवाय.
मोळे महाराज नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, आलसिद्धनाथा नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हलसिद्धनाथा नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, आलसिद्धनाथा नमः शिवाय. गुट्टी गावापाशी अदमापूर गाव, तिथे नांदत बाळूमामा देव, बाळूमामा देव नवसाला पाव, सर्व मंडळी आनंदात जेव. बोला पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री गुरुमुळे महाराज की जय. श्री आलसिद्धनाथ महाराज की जय. विठ्ठल देवाच्या नावाने, मायाकाच्या नावाने, माळीरायाच्या नावाने, मरकोबाईच्या नावाने. बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
चांग भले,
बोला बाळूमामाच्या देवा मेंढ्यांच्या नावाने.
चांग भले,
बोला बाळूमामाच्या देवा घोड्यांच्या नावाने.
चांग भले,
बोला बाळूमामाच्या नावाने.
चांग भले. जय बाळूमामा. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होता नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नो हे जाणीजे यज्ञ कर्म. बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ महाराज की जय. बोला बोला बाळूमामाच्या नावाने जय बाळूमामा. जय बाळूमामा. बर बर, जय बाळू.
आरती झाल्यानंतर ही मेंढ्या अशा बघा चरायला कशा धूम सुटले ते आनंदात, किरण मारत निघाले ते. बोला जय बाळूमामा. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. मामा निघाले आज मोहोळ तालुक्यात शटपळ परिसरात बाळूमामा मंदिरावर. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.